वर वर हात लावू नका ह्याला, त्या हँडलला हात लावू नका.
आवाज बिलकुल करू नका आता. आणि थोडस हवा येऊ दे म्हणजे बरं होईल थोडं. एवढं गर्द नका करूया.
खाली बसून
खाली बसा, खाली बसा. थोडं खाली बसता का?
काही नाही, नवनाथ आबा ज्यावेळेस वाघमारे यांना भेट कुटुंबाला भेटायला आले होते त्यावेळेस माझं असं टेलिफोनवरनं बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की एस I T ही झाली पाहिजे आणि एस I T मार्फत चौकशी झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो. शासनाकडे असणारं एस I टीची मागणी केली आणि एस आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस एस I टीने स्वतःकडे घेतलेली आहे. आता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एस I टीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे. या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतंय की डॉक्टरांना असणारं प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे. तेव्हा एस I टीने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाले त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा एस I टीने केली पाहिजे. ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये, आणि प्रेशराईज टाकलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती, पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती, व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील त्याचंही एस I टीने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुसरं, शासनाने असणाऱ्या कुटुंबाला असणारं एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल. मुख्यमंत्री आपलं असणारं हे आश्वासन पाळतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातलं असणारं जी काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते. त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती, कारण शेवटी मुख्यमंत्री सुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात, तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं. आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलंय ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, ही ही आमची मागणी राहणार आहे.
यामध्ये माजी खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती आरोप झालेले होते, मात्र मुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिली. कुठेतरी मुख्यमंत्री महोदयांनी घाई केली असं
नाही, मी मगा म्हणून मगाशी म्हटलं की सोम सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या अधिकार पोलिसांच्या सांगण्यावरनं दिली इथे सुद्धा त्यांनी जे ब्रीफिंग केलं असेल ते पोलिसाच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना चूक मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रीफिंग केली आहे, या या ह्याच्या खाली त्यांनी असताना त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय राहील डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात?
नाही, आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर त्याच्या एका गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये घ्यायला लावणं हा एक भाग, आणि दुसरा भाग ही आता असणारा इन्क्वायरी आहे. या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह आहेत, त्याच्यामुळे सुपरविजनची मागणी करण्यात काही अर्थ नाही, कारण का मॅ ज्या मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते, त्याच्यावरती सुपरविजन करावं लागतं. त्याच्यामुळे सुपरविजन अगोदर चाललेलं आहे. आता या सुपरविजनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत विजय ॲडव्होकेट विजय मोरे, हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात. त्याच्यामुळे त्यांना आम्ही असणारा विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंब त्या कुटुंबाला त्यांनी असणारा मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत, मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील, त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे असताना मॅजिस्ट्रेट समोर सादर करेल, याची दक्षता तिथे घेतल्या जाईल.
काही दुसरे प्रश्न घेऊया.
एक एक
मोहन
एक प्रश्न फक्त, एस I टीच्या ऐवजी न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे का या प्रकरणामध्ये?
नाही, न्यायालयीन चौकशीला अधिकार नसतो पनिशमेंट देण्याचा किंवा त्याच्या पुढे जाण्याचा. एस I T ही असणारी जी आहे ती न्यायालयीन प्रकरणीचा प्रक्रियेचा इन्क्वायरीचा भाग आहे. त्याच्यामुळे शिक्षा द्यायची असेल तर ती एस I T मार्फतच दिल्या जाईल अशी परिस्थिती आहे.
मोहन भागवत असं म्हणाले, हिंदू असणं एक जबाबदारी आहे. इथले मुस्लिम असतील, इथले ख्रिश्चन असतील, ते एकच वंशज आहेत आणि त्यांना कुठेतरी विसरायला भाग पाडलं जातं आणि भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा ही हिंदू आहे असं मोहन भागवत म्हणतात.
या प्रेस कॉन्फरन्समध्ये thank you नको.
एक
चालेल, thank you.
तर
पुण्याचा पार्थ पवारांनी जी महार वतनाची जी जमीन आहे,
ते प्लीज याच्यात मी पाहिजे तर नंतर तुम्हाला हे करतो.
सर, संपदा मुंडेसह महाराष्ट्रामध्ये अनेक अन्याय अत्याचार सुरू आहेत या सरकारच्या काळामध्ये, तर याच्याकडे कसं बघता?
आता हे मी दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेभान झालेले मला या ठिकाणी दिसत आहे.
डॉक्टर पायल तडवी याबाबतीत असं झालं होतं, त्यानंतर आता संपदा मुंडे, पुढचा नंबर आणखीन कोणाची येण्याची वाट पाहते का सरकार?
पायल मुंडेच्या ह्याच्यामध्ये मी म्हणेन सुप्रीम कोर्ट सुद्धा इन्व्हॉल्व्ह आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये, ती दाबायला. हा, पायल तडवी पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट सुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता, ज्या बेंच समोर होता त्या बेंचनी जो न्याय दिला द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही.
तडवी.
त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली. चलो, thank you.
आता काय काय भूमिका असेल आपल्या अं, पार्टीच्या वतीनं या प्रकरणी काय भूमिका?
ते मी जसं म्हणालो ना की याच्यामध्ये जसं तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही. एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे, सिस्टमला चॅलेंज करता येत नाही, ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते, तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. आणि मी असं म्हणेन या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे.
साहेब, गेल्या एक वर्षापासून बीडमधली सामाजिक स्थिती जी आहे ती अस्वस्थ करणारी आहे, अस्वस्थ झाली आहे. अशामध्ये संपदांना अनेक वेळा तू बीडची आहेस म्हणून हिणवलं गेल्याचंही समोर येते. ते कुठंतरी थांबलं पाहिजे बीडच्या नावाच्या बाबतीत.
मी दुर्दैव असं म्हणेन की मराठा समाज आणि वंजारी समाज यांच्यामधला असणारा वाद विकोपाला घेऊन जाण्याचा असणारा एक प्रयत्न केला जातोय, राजकीय मंडळींकडून केला जातोय, तो तुम्ही समजू शकतो, कारण का मताच्या राजकारणासाठी ते चालतं. पण त्याच्यामध्ये शासन सुद्धा इन्व्हॉल्व्ह झालेलं आहे, हे एक दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतोय. शासन जे धर्म आणि जात याला वगळून जे चाललं पाहिजे ते न होता इथे जात आणि धर्म बघून या ठिकाणी जे चाललेलं आहे, म्हणजे बीडमध्ये जात बघून चाललेलं आहे, बीडच्या बाहेर जे आहे ते धर्म बघून त्या ठिकाणी चाललेलं आहे. हे मला वाटतं सामाजिक दृष्टिकोनातून आणि देशाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून योग्य आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. त्याच्यामुळे हा कुठेतरी प्रश्न मिटवला पाहिजे, सामंजस्याने मिटवला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. एक म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरं महाराष्ट्राचे गव्हर्नर, हे दोन मुख्य प्रमुख आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. या दोघांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून शांतता प्रस्थापित कशी होईल बीडमध्ये आणि विशेष करून बीडच्या नागरिकांना बाहेरून तुम्ही बीडचे आहात का असं जे विचारलं जातंय ते योग्य असं मी वाटत वाटत नाही मला.
तुम्ही पुढाकार घेऊन या दोन्ही समाजाच्या आतमध्ये काही चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करताय एकीकडे जरांगे पाटील असेल, एकीकडे मुंडे असतील.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्याला एक त्याला एक पॉलिटिकल अँगल आहे. नुसतं बंजारी बंजारा जसा वाद होता शरद पवारांच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस आम्ही असा लक्ष घालून, मी असेल, मकरंद पवार असतील, त्याच्यानंतर गोपीनाथजी मुंडे असतील, बबन ढाकणे असतील, या सगळ्यांनी आम्ही लक्ष घालून तो असणारा वाद त्या ठिकाणी मिटवला होता. तो शांतता करून, डिव्हिजन करून त्याच्यातला असं मिटवला होता. तो सामाजिक होता असं मी त्या ठिकाणी सामाजिक राजकीय आरक्षणाच्या संदर्भातला होता. याला पॉलिटिकल वास असल्यामुळे याला मुख्यमंत्री आणि गव्हर्नर हे दोघं असल्याशिवाय, त्या दोघांपैकी एक असल्याशिवाय हा वाद मिटवता येणार नाही. आणि म्हणून मी मग अशी म्हणालो की गव्हर्नर आणि गव्हर्नर किंवा मुख्यमंत्री या दोघांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
सर, रुपालीताई चाकणकरांनी जे स्टेटमेंट केलेले संपदाताईच्या बाबतीत, ते त्याकडे कसं बघता?
एक चुकीचं आहे, मी असं म्हणतो चुकीचं आहे आणि त्या स्टेटमेंट करू नये अशा असं मताचं मी आहे. त्याचा
प्रत्येकजण भेट प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी, आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या. पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबवली गेली नाही. आपल्या वतीने काय सांगाल याबाबत?
असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण, त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच. आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे, त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं त्या विचारसरणीपासून त्यांना ज्या ज्या विचारसरणीचे ते आहे त्या आहेत त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्वाचं मानतो. त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं, तुम्ही आज आज हटवलं त्यांना, दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे? हा एक विचारांचा वाद आहे. आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मोहन भागवतांनी हिंदू आहोत, परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवाद्याची विचारसरणी आहे. मोहन भागवतांनी आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे, असं माझं स्वतःच म्हणणं आहे. त्याच्यामुळे असं मी याला काढा, त्याला काढा, त्याला काढा, त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे.
जिल्हा अस्वस्थ आहे, हत्या आत्महत्या होतात, शरद पवार कुठे दिसत नाही साहेब.
मला माहिती आहे, ते आपण त्यांना विचारा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.